वर्ग आठवा, विषय मराठी, क्रमांक वीस, शब्दकोश (स्थूलवाचन) स्वाध्याय. प्रश्न पहिला, नम्रता, अंबर, आलोक, वरद, वनिता, समीर, शर्वरी, शेखर, समीरा, मानसी, माधवी हे शब्द आकारविल्हेप्रमाणे लावा. उत्तर, अंबर, आलोक, नम्रता, माधवी, मानसी, वनिता, वरद, शर्वरी, शेखर, समीर. प्रश्न दुसरा, तुम्हाला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे तुम्ही तो कसा शोधाल? सोदाहरण सांगा. उत्तर, मला पाठातील एखाद्या शब्दाचा अर्थ शोधायचा असेल तर यापुढे मी तो आकारविल्हेप्रमाणे शब्दकोशामध्ये शोधेन. उदाहरणार्थ, मला संतवाणी या शब्दाचा अर्थ शोधायचा आहे. त्यासाठी शब्दकोशातील मी स या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांच्या पानावर जाईन. नंतर शब्दकोशामध्ये ढ आणि न नंतर मला संतवाणी हा शब्द दिसेल आणि मी त्या शब्दाचा अर्थ समजून घेईल. प्रश्न तिसरा, शब्दकोशाचा तुम्हाला कळलेला उपयोग तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर, शब्दकोशामध्ये असणाऱ्या शब्दांची रचना ही आकारविल्हेप्रमाणे केलेली असते. म्हणजेच क, का, की, की यामुळे आपल्याला जो शब्द शब्दकोशामध्ये शोधायचा आहे तो शोधणे सोपे होऊन जाते. शब्दकोशामुळे त्या शब्दाचा योग्य अर्थ, उच्चार, त्या शब्दाचे स्पष्टीकरण याबाबत सविस्तर माहिती मिळते. प्रश्न चौथा, शब्दकोशासंबंधी खालील मुद्द्यांना धरून परिच्छेद तयार करा. शब्दकोशाचा उपयोग. शब्दकोशाचा उपयोग शब्दांचा अचूक अर्थ शोधण्यासाठी होतो. एखाद्या शब्दाचा समानार्थी शब्द, त्या शब्दाचे स्पष्टीकरण आपल्याला शब्दकोशामुळे समजण्यास मदत होते. शब्दकोश पाहण्याचे उद्दिष्ट: शब्दाचा योग्य अर्थ माहीत करून घेणे, समान अर्थाचा शब्द माहीत करून घेणे, शब्दकोश पाहण्याची हाताळण्याची सवय लावून घेणे. खाली काही कवी व कवयित्री यांच्या प्रसिद्ध कवितांच्या ओळी दिल्या आहेत. या ओळी कोणाच्या आहेत त्याचा शोध घ्या व दिलेल्या चौकटीत त्यांची नावे लिहा. कवितेची ओळ आहे, रंगरंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. इंदिरा संत यांची ही कविता आहे.
आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. भा. रा. तांबे. एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख. ग. दी. माडगुळकर. नेमजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. स्वातंत्र्यवीर सावरकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. बहिणाबाई चौधरी. छळून घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. अशोक थोरात. बाळ चाललासे रणा, घरा बांधिले तोरण. पद्मा गोळे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. विंदा करंदीकर. या नभाने या भूमीला दान द्यावे. ना धों महानोर. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. फ. मु. शिंदे.